असं आहे ना की every coin has a two side. कुठल्या पण नाण्याला एक दोन बाजू आहेतच, असं नाही की एकच ह्याच्यावरती आहे.
पोलिसांना लवकर त्या गोष्टी सापडत नाही, ते मुलांना लवकर सापडतात.
ऑब्व्हियसली ही मुलं व्हल्नरेबल होतात ड्रग्ज आणि त्यांना ते सोपे शिकार मिळतात ड्रग्ज माफियांना आणि पेडलर्सला.
स्पाच्या गोष्टी झाल्या तर पर्सनल चॉईसनी लोक तिथं गोष्टी करायला गेलेले आहेत.
विचारच करत नाही ते आईवडिलांचे कष्ट काय चाललेत, मग त्यांना त्याची जाणीव करून देणं हे पालकांचं काम आहे.
ह्या गोष्टीला प्रशासन पण थोडं त्यांनी रिस्पॉन्सिबल असायला पाहिजे आणि पोलिसांनी पण तेवढंच रिस्पॉन्सिबल असायला पाहिजे.
तर फक्त विद्यार्थी हा एकमेव घटक आहेत, बाकीचे पण घटक आहेत.
मी जर आता इथे शिकण्यासाठी आलो तर मी त्याच गोष्टीमध्ये स्वतःहून लक्ष दिलं पाहिजे.
जबाबदार आपण म्हणू शकतो शासनच आहे.
शिक्षणाचं माहेरघर मानणाऱ्या पुण्यात सध्या गुन्हेगारी खूप प्रमाणात वाढत आहे. कोयता गँग प्रकरण असू देत, स्पा सेंटर्समध्ये देहविक्रीचा बिझनेस असू देत आणि अशा प्रकारे खूप प्रमाणात गुन्हेगारी वाढती आहे. तर याबद्दल आपण सध्या पुण्यामधल्या काही लोकांशी चर्चा करणार आहोत आणि त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत. चला तर बघूयात. पुण्याची सांस्कृतिक स्थिती किंवा संस्कृती बिघडत चालली आहे. स्मगलिंग असेल, ड्रग्ज असतील किंवा कोयता गँग प्रकरण असेल, स्पा सेंटरमध्ये देहविक्री असेल, ह्या सगळ्याला कोण जबाबदार आहे किंवा परिस्थिती कशी बिघडत चालली आहे, ह्याच्याबद्दल तुझं मत काय आहे?
गेलं पुणं आणि आता 10 वर्षाबद्दल आता वर्षानुवर्ष जे बदल होत चाललेत त्या आधीच्या आणि ह्या पुण्यात खूप बदल झालेला आहे. बाहेरून मुलं मुली शिक्षणासाठी इथं पुण्यात येतात, त्यामुळे हे ड्रग्ज झालं, हे झालं, हे मिळणं खूप आता म्हणजे क्विकली भेटतं. पोलिसांना लवकर त्या गोष्टी सापडत नाही, ते मुलांना लवकर सापडतात. म्हणजे एखादा ड्रग डीलर आहे तो पोलिसांना ट्रेस करण्याच्या ऐवजी मुलांना आधी ट्रेस होऊन त्याच्याकडून आपल्याला ज्या गोष्टी भेटतात हे खूप आता लवकर पॉसिबल होतात. आणि कोयता गँग वगैरे हे असं झालं आहे की मोबाईलवर आपण फक्त इंस्टाग्राम फक्त ओपन केलं का ह्या स्मगलिंगच्या, कोयता गँगच्या ह्याच रील आपल्याला सर्व पाहायला भेटतात. हे जास्त प्रमाणात व्हायला लागलं. याला जबाबदार आपण म्हणू शकतो शासनच आहे. गव्हर्नमेंटनी जर याच्यावर सर्वांनी पोलीस प्रशासनाने जर याचे लवकर कठोरपणे जर कारवाई केली तर या गोष्टी कमी प्रमाणात होता नाही, बंद होतील असातला भाग नाही, पण कमी प्रमाणात 100% होऊ शकतात.
बाहेरगावचे विद्यार्थी पुण्यामध्ये जास्त शिकायला आलेले आहेत आणि त्यांच्याकडे पालकांचं लक्ष त्या मानाने कमी असतं. राहता राहिला कोयता गँग, तर कोयता वगैरे हे जे प्रकार आहेत ते इथली लोकल मुलं करतात आणि ते साधारणतः अशी मुलं शिक्षण क्षेत्रात तशी कमी आहेत. ड्रग्ज आणि याचा प्रादुर्भाव वाढतोय हे नक्की आहे, परंतु त्याच्यावर कंट्रोल येणं हे वरच्या लेवलवरनं पोलिसांच्या खात्यातनं आणि गृह खात्याचा तो विषय आहे. ते जर कंट्रोल करायचं झालं तर त्यांचा भूमिका महत्त्वाची ठरेल. विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातनं पाहिलं तर त्यांच्यावर कंट्रोल राहत नाही, कारण पालकांचं लक्ष कमी आहे, कारण बाहेरगावचे विद्यार्थी येतात. पुण्यात तुम्ही आता पाहिलं तर भरपूर हॉस्टेल्स झालेली आहेत, खानावळी वाढलेल्या आहेत. अर्थात असं नव्हतं की पुण्यात बाहेरगावचे विद्यार्थी येत होते, पहिल्यापासून येत होते, परंतु आता त्याचं प्रमाण वाढलेलं आहे. याचं कारण असं अफोर्डेबिलिटी, पालकांना ते शक्य आहे की पुण्यासारख्या महागड्या शहरात पण राहण्याचा आणि खायचा खर्च हा महिन्याकाठी गेला बाजार 10 ते 15 हजार कमीत कमी आहे. पण आता अफोर्डेबल आहे लोकांना म्हणून लोक पुण्यात येत आहेत.
आणि खिशात पैसे आहेत, त्यामुळे विद्यार्थ्यांना आता आउटलेट्स बघा, खाण्याचे आउटलेट्स वाढलेली आहेत. मग ऑब्व्हियसली ही मुलं व्हल्नरेबल होतात ड्रग्ज आणि त्यांना ते सोपे शिकार मिळतात ड्रग्ज माफियांना आणि पेडलर्सला. पण मग हा विषय गृह खात्याकडनं जास्त चांगल्या पद्धतीने सांभाळला जाईल असं मला वाटतं. रात्र राहायला पुण्याची संस्कृती अशी एका रात्रीत बिघडते किंवा घडते असं होत नाही. ही प्रोलॉंग प्रोसेस आहे. तुम्हाला आत्ता जर काही वाटत असेल आणि काही करेक्शन्स करायचे असतील तर त्यालाही कलेक्टिव्ह एफर्ट्स लागतील. ते एक दुकान होणार नाही आणि फक्त विद्यार्थ्यांवर खापर फोडणं पण योग्य नाही आहे, कारण संस्कृती म्हणल्यानंतर फक्त विद्यार्थी हा एकमेव घटक आहेत, बाकीचे पण घटक आहेत.
अवेलेबिलिटी जास्त आहे. जे आता स्पा सेंटरचं आपण पाहतो किंवा जे कोयता गँग प्रकरण झालं, मारामारी होती, गँगवार होतात ते, त्या गोष्टींमध्ये प्रॉब्लेम असे आहेत की गव्हर्नमेंटचं लक्ष तर आहेच, परंतु ज्यांनी त्यांनी स्वतःसुद्धा त्याच्यासाठी स्वतःला जबाबदार ठेवलं पाहिजे आणि संगतच महत्त्वाची मॅटर करते त्याच्यामध्ये. संगत चांगली नसेल तर मग या गोष्टी होतात. मुलांनी किंवा त्यांच्या पालकांनी मुलगा काय करतोय, आपले आपण मुलं पाठवतोय, आपण एवढ्या म्हणजे चांगल्या सिटीमध्ये शिक्षणासाठी पाठवतोय, त्यांना किती पैसे लागतात, खरं ते बोलतात येत का, क्रॉस व्हेरीफाय करणं, या गोष्टी पालकांनी केल्या पाहिजेत असं माझं वैयक्तिक मत राहील. आणि असं जर केलं तरच त्यामध्ये फरक पडेल किंवा मुलांनाही त्याची जाणीव राहील. आणि वारंवार त्यांच्यावर लक्ष ठेवणं. आता समजा पाठवलं जातं, काही मुलं मुली तर लिव्हनमध्ये राहायला लागलेली आहेत, म्हणजे ही सुद्धा किती शोकांतिका आहे, म्हणजे विचारच करत नाही ते आईवडिलांचे कष्ट काय चाललेत, मग त्यांना त्यांची जाणीव करून देणं हे पालकांचं काम आहे आणि त्यांच्यावर लक्ष पण ठेवणं आणि त्यांची संगत काय आहे त्याच्यावर आपल्याला लक्ष ठेवलं पाहिजे. तरच नियम कडक केले पाहिजेत, वाहतुकीचे नियम कडक केले पाहिजेत. जसं हे अंमली पदार्थ किंवा इनलिगल हॉटेल्स चालतात आहेत, काही ठिकाणी असं ऐकण्यात येतं की रात्री 1-1 2-2 वाजेपर्यंत बार चालू आहेत. तर या गोष्टींवर नियंत्रण केलं तर सहजासहजी मिळलंच नाही पाहिजे, ते भेटलीच नाही पाहिजे गोष्ट. तसंच झालं तर मग त्याच्यावर आपोआपच अंमल होईल असं मला वाटतं.
आत्ताचीच रिसेंट गोष्ट म्हणजे मला पण आता बाहेर फिरताना बिलकुल सेफ नाही वाटत. म्हणजे मुलांनी ॲक्चुअली ही गोष्ट त्यांनी त्यांच्या मनातून ठरवलं पाहिजे, की ह्या गोष्टी आपण केल्या नाही पाहिजेल आहे. आणि त्यांचा जो माइंडसेट आहे ना, तो चेंज व्हायला पाहिजे थोडा. आणि अ, अ, मला असं वाटतं, की कोणत्याच मुलीच्या बाबतीत असं कधीच व्हायला नको. आणि म्हणजे खरं कधी-कधी वाटते भीती रात्रीचं प्रवास करायचा वगैरे. मी इथे एफसीला कॉलेजला आणि मी सदाशिव पेठमध्ये राहते. तर असं रात्रीचं एकटं घरी जाताना थोडीशी भीती वाटतेच. मला तर असं वाटतं, की ह्याच्यासाठी प्रशासन आणि पोलिसांनी पण थोडं रिस्पॉन्सिबल व्हायला पाहिजे. कारण आजकाल सगळं करप्टेडच आहे. पैसे देऊन सगळे कामं होतात आणि कधीच कोणाला न्याय पण नाही मिळत आहे.
तर ह्या गोष्टीला प्रशासन पण थोडं त्यांनी रिस्पॉन्सिबल असायला पाहिजे आणि पोलिसांनी पण तेवढंच रिस्पॉन्सिबल असायला पाहिजे आणि आजूबाजूच्या लोकांनी पण हेल्प केली पाहिजे. नाहीतर मागच्या वेळेस ते एक प्रकरण झालेलं, रोडला मुलीला मारतायत पण लोक आजूबाजूने जात आहेत, त्यावेळी पण त्यांनी कोणीच हेल्प नाही केली. त्यामुळे लोकांनी पण थोडं रिस्पॉन्सिबल व्हायला पाहिजे आणि मुलांचा माइंडसेट चेंज झाला पाहिजे, एवढंच मला म्हणायचं.
What I personally feel की जे पण तुमचं काही टॉपिक आहे त्याच्यावरती कोयता गँग असेल, what ever, म्हणजे कुठल्याही गोष्टी असेल, जसं आहे ना की every coin has a two side, कुठल्या पण नाण्याला एक दोन बाजू आहेतच, असं नाही की एकच ह्याच्यावरती आहे. तर मग त्याच गोष्टीच्या रिलेटेड मला असं वाटतं की जे स्पाच्या गोष्टी झाल्या तर पर्सनल चॉईसनी लोक तिथं गोष्टी करायला गेलेले आहेत आणि हे सगळ्यात जास्त जे लोकांकडे पैसे आहेत तर त्यांच्यासाठीच्या ह्या सगळ्या गोष्टी आहेत. किंवा इफ कोणाचं अफेअर आहे किंवा अजून कुठल्या पण गोष्टी असेल तर ते टोटली अप टू you. तुम्ही जर पुण्यात शिकायला आलाय, तुम्ही स्टुडंट आहे, तुमचे पेरेंट्स लोकल नाही आहे, so you have to aware. तुम्हाला कळलं पाहिजे की बाबा मी जर आता इथे शिकण्यासाठी आलो तर मी त्याच गोष्टीमध्ये स्वतःहून लक्ष दिलं पाहिजे. आता मी पण पुण्यामध्ये बाहेरून आहे, 10 वर्ष झाली इथे. I used to do modelling वगैरे ह्या सगळ्या गोष्टी केल्या, पण कधी मला असं व्यसन किंवा बाकीच्या गोष्टींबद्दल काय वाटलं नाही, कारण नेहमी मी एकच गोष्ट माझ्या माइंडमध्ये असायची की बाबा मी बाहेरून आहे तर मग माझे पेरेंट्स मी इथे काय कांड केला तर ते इथे येईपर्यंत त्या गोष्टीसाठी 2 ते 2.5-3 तास लागतील. तर मग काही काही गोष्टी आहे की ते स्वतः आपल्या पेरेंट्सनी पण जाणीवपूर्वक लक्ष द्यायला पाहिजे की बाबा हा आपली मुलगी काय करते, माझे वडील मला व्हिडिओ कॉल करतात किंवा मी त्यांच्याशी फोनवरती कनेक्ट असते, किंवा जरी मी सेफर साईड कुठली गोष्टी, असं नाही की मी पार्टीला नाही गेले, पबला नाही गेले, तर त्या टाईममध्ये पण मी घरी इन्फॉर्म केलेलं आहे किंवा मी तसं सांगून गोष्टी केलेल्या आहेत. सो आपलं आपण बोलतो ना, precautions is better than cure, तर तुम्ही तुमचे स्वतःचे प्रिकॉशन्स घेऊन बाकीच्या गोष्टी करा. पण ड्रग्ज वर्क्सचं तर I don't feel, म्हणजे माझ्या फ्रेंडमध्ये तर कोणी नाही आहे किंवा ही खूपच मोठी गोष्ट असू शकते, because ह्या गोष्टीसाठी तुम्हाला पैसे पाहिजे आहे आणि तुमच्याकडे तसं इकॉनॉमिकली तुम्ही फायनान्शियली असाल तर मग ते करणारी गोष्टी. आणि मला असं वाटतं की त्याच त्याच लोकांची मुलं आहेत की ज्या ह्या गोष्टी करू शकतात.
तर या प्रतिक्रिया होत्या इतर सर्व लोकांच्या, समाजाच्या. त्यांचं काही जणांचं असं मत होतं की या सगळ्याला प्रशासन जबाबदार आहे, काही जणांचं म्हणणं होतं की अवेबिलिटी महत्त्वाची आहे, काही जणांचं असं म्हणणं आहे की या सगळ्याला आपण स्वतः एक सुसज्ज नागरिक म्हणून जबाबदार आहोत. तर तुम्हाला काय वाटतं खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, फॉलो करा आणि शेअर करायला विसरू नका.